नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. या चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब जरूर करा. Marathi sahitya sammelan या वेळेला गाजलं ते साहित्यिकांमुळे नाही, तर ते गाजलं राजकीय विधानांमुळे. या राजकीय मंडळींनी केलेल्या विधानामुळे नेमकं सामान्य जनता आहे त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न तयार झाला की हे साहित्य संमेलन आहे की राजकीय आखाडा. कारण की साहित्य संमेलना साहित्य संमेलन केलं जातं ते यासाठी आयोजित केलं जातं की ज्यामध्ये नव नवीन आलेले न जे कवी आहेत, लेखक आहेत, समीक्षक आहेत, टीकाकार आहेत इत्यादी सर्वच्या सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ म्हणजे Marathi sahitya sammelan. पण या मराठी साहित्य संमेलनामध्ये राजकीय मंडळींनी आपले राजकीय भाष्य केलं आणि त्यामुळे या राजकीय या संमेलनाला काहीतरी वेगळं स्वरूप प्राप्त झालं अशी चर्चा आहे.
अगदी उद्घाटनाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा व्यासपीठावर आले, sharad pawar व्यासपीठावर आले, तेव्हा नरेंद्र मोदी यांनी sharad pawar यांना बसण्यासाठी खुर्ची देखील दिली, त्यांचा पाण्याचा ग्लास देखील भरून दिला. आणि यानंतर आपल्या भाषणामध्ये sharad pawar यांनी नरेंद्र मोदी यांची तारीफ केली आणि त्यावेळेला sharad pawar यांना जो पुढचे कार्यक्रम साहित्य संमेलन त्याचा कदाचित अंदाज आला आहे, कारण की राजकीय अंदाजा ओळखण्यामध्ये शरद पवारांचा हात कोणी धरू शकत नाही. शरद पवारांना हे कदाचित वाटलं असेल की उद्या या व्यासपीठावरनं राजकीय मंडळी ही राजकीय स्टेटमेंट करणार, वक्तव्य करणार. त्यामुळे sharad pawar यांनी पहिल्या भाषणामध्ये स्पष्ट केलं की मी सुद्धा एक साहित्यिक आहे, लोक माझ्या संगाती हे पुस्तक देखील मी लिहिलेले, हेही सांगायला sharad pawar विसरलेले नव्हते. आणि यानंतर जेव्हा ते साहित्य संमेलन सुरू झालं तेव्हा आपण पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये डॉक्टर nilam gohre यांनी केलेलं वक्तव्य की ज्यामध्ये त्यांनी थेट माजी मुख्यमंत्री udhav Thakre यांच्यावर त्यांनी टीका केली आणि या टीकेचे पडसाद लगेच महाराष्ट्र उमटायला लागले. खासदार sanjay raut यांनी स्पष्टपणे या गोष्टीचा निषेध करत त्यांनी सांगितलं की हे जे Marathi sahitya sammelan होते ते साहित्यिकांसाठी आहे, ते राजकीय मंडळींसाठी नाही. आणि त्यानंतर तिसऱ्या कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे हे दोघे एका व्यासपीठावर आले. तिथं अजितदादा पवार यांनी देखील हे स्पष्ट सांग बोलताना सांगितलं की एकनाथराव शिंदेंनी जे वक्तव्य केलेलं आहे मला हलक्यात घेऊ नका. हे नेमकं एकनाथराव तुम्ही वक्तव्य कोणाला केलं असं देखील अजितदादा पवार म्हणाले. या व्यासपीठाचा उपयोग हा राजकारणासाठी होतो याचा याचा निषेध sharad pawar यांनी देखील केलेला आहे. आपण पाहायला गेलं मित्रांनो तर साहित्य संमेलनाचं जे व्यासपीठ आहे ते कवी, लेखक, समीक्षक, टीकाकार या सर्वांसाठी हे व्यासपीठ आहे की जिथे येऊन समाजामध्ये ज्या काय वाईट चालीरीती आहेत, समाजामध्ये जे काही चाललंय, समाजाचा आरसा जर कोण असेल तर समाजाचा आरसा हे साहित्यिक असतात आणि साहित्यिक आपल्या लेखणीमधनं जगासमोर सामाजिक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतात. यासाठी हे व्यास व्यासपीठ यासाठी हे संमेलन घेतलं जातं की आकारांची ओळख ही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये व्हायला पाहिजे, यासाठी हे संमेलन घेतलं जातं.
पण या संमेलनामध्ये राजकीय मंडळींचा शिरकाव हा खरो खरोखरच आश्चर्यकारक आहे. कारण की आपण पाहिलं असेल राजकीय मंडळींना राजकारण करण्यासाठी सबंध दिवस रिकामा असतो, वर्ष रिकामा असतं की ज्यामध्ये तुम्ही राजकारण करू शकता. पण असे एखादं व्यासपीठ असतं, हक्काचं व्यासपीठ असतं, महापुरुषांच्या जयंत्या असतात, आध्यात्मिक कार्यक्रम असतात, हे मात्र जनतेसाठी असतात, त्यांना उपदेश मिळावं यासाठी असतात. इथे येऊन राजकीय मंडळींनी राजकीय स्टेटमेंट करणं, वक्तव्य करणं हे खरोखरच खेदाची बाब आहे. कारण व्यासपीठावर कारण संमेलनाच्या व्यासपीठावर पाहायला गेलं तर आम्हाला विचारमंथन होईल असं वाटत होतं, पण वेगळंच विचारमंथन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि असं वाटतं की बाबा या गोष्टींकडं आयोजकांनी लक्ष ठेवलं पाहिजे. राजकीय मंडळींनी तिथे येऊन राजकीय भाष्य करणं हे कदापि योग्य नाही आहे. आणि याविषयी जेव्हा आम्ही जे साहित्यिक आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे राजका हे राजकीय मंडळी जे करतायत ते आम्हाला पटलेलं नाही आहे. त्याच वेळेला ज्या वेळेला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन चालू त्याच वेळेला छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्रोही साहित्य संमेलन देखील चालू होतं. विद्रोही साहित्य संमेलनाला देखील मोठा प्रतिसाद मिळालेला आहे, हे आपण विसरून चालणार नाही. आणि याविषयी बोलताना डॉक्टर संजय बालाघाटे जे की साहित्यिक आहेत त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं राजकारण होणं खरोखरच आम्हाला आवडलेलं नाहीये, हे आम्हाला पसंत नाहीये, म्हणून आम्ही सगळेजण विद्रोही साहित्य संमेलनाकडे गेलो होतो. ते हेही म्हणायला विसरले की हा कदाचित आमचा विद्रोह देखील सरकारने समजून घ्यावा, हेही बोलायला बालाघाटे विसरलेले नाहीयेत. आणि एकंदरीत आपण पाहायला गेलं, सग सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे साहित्य साहित्याचं जे व्यासपीठ आहे ज्यामध्ये आम्हाला नवीन साहित्य वाचायला मिळालं पाहिजे, ऐकायला मिळालं पाहिजे. अध्यक्षांनी ज्या पद्धतीने आपलं अध्यक्षीय भाषण केलं अत्यंत सुंदर, ज्याची चर्चा अख्ख्या राज्यात झाली, देशात झाली, महाराष्ट्राची ओळख करून द्यायचं काम अध्यक्षांनी केलेलं होतं. तशाच पद्धतीचं एक विचारमंथन या संमेलनामधनं व्हायला पाहिजे होतं. राजकीय मंडळींनी कमीत कमी मला असं वाटतं की साहित्य क्षेत्र हे राजकारणापासून दूर राहिलं पाहिजे. मी जसं सुरुवातीला सांगितलं तसं साहित्यिक हे समाजाचा आरसा असतात. समाजात नेमकं काय चाललंय हे दाखवण्याचं काम साहित्यिक करत असतात. मला असं वाटतं, स्वतः मला असं वाटतं की रा राजकारण्यांनी आपलं राजकारण खुशाल करावं, सभा घ्याव्यात, कॉर्नर बैठका घ्याव्यात, काय घ्यायचं ते घ्यावं, पण साहित्य क्षेत्रामध्ये जे आहेत की ज्या ज्या साहित्य क्षेत्राची ओळख आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा देऊन झालेली आहे, आपल्या साहित्य, आपली भाषा जी जपण्याचं काम साहित्यिक करतात, त्या साहित्यिकांच्या व्यासपीठाचा जो उपयोग आहे तो आपण आपल्या राजकीय हेतूसाठी करू नये, एवढीच नम्र अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून मी राजकारण्यांना करत आहे. तुम तुम्हाला काय वाटतं, मराठी साहित्य संमेलनामध्ये राजकीय मंडळी जे येत आहेत ते योग्य का अयोग्य? कॉमेंट करून मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.